नांदार दीपकराव केसरकर साहेब हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करत आहेत तालुक्याच्या वतीनं आमदार अरुणानाथ लाड त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव जे पाटील साहेब ते या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत माजी मंत्री डॉक्टर विश्वजित रस साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे भाऊ सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत आमदार सुधीर भाऊ गाडगीर ते या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख ही आदरांजली अर्फानी करत आहेत